घोटाळा आहे, सफाई घोटाळा आणि तोही तानाजी सावंतांचा. माजी आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंतांचा 3190 कोटींचा सफाई घोटाळा. सावंत आरोग्यमंत्री असताना हे दिलेलं टेंडर आता वादात सापडलंय. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्यासाठी जी कामं पूर्वी वार्षिक 70 कोटी रुपयांमध्ये होत होती, त्या कामांसाठी तानाजी सावंतांनी 3190 कोटी रुपये मर्जीतल्या एका कंपनीला दिल्याचंही उघडकीस आलंय.
हॉस्पिटल्स आहेत, रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, या सगळ्या ठिकाणी यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्याचं हे कंत्राट होतं. हे कंत्राट पुण्यातल्या BSA corporation limited या कंपनीला दिलं गेलं होतं. मग त्यामध्ये सुद्धा अनेक अनियमितता होत्या, त्याच्याबाबत तक्रारी झाल्या होत्या. मात्र वादग्रस्त मंत्री तानाजी सावंत यांनी दबावातून हे टेंडर द्यायला भाग पाडलं होतं. प्रशासनावर दबाव होता, इतर ठेकेदारांवर सुद्धा दबाव होता. राज्यस्तरावर या हेडखाली निधीची तरतूद नव्हती, निधी उपलब्ध नव्हता आणि शासनाचा नियम आहे, निधी उपलब्ध नसेल तर काम देऊ नये. आरोग्य सेवा आयुक्तांनी हे काम थांबवण्याचे आदेश दिलेत आणि निश्चितच हा माजी मंत्री तानाजी सावंत यांना मोठा धक्का समजला जातोय.